नमस्कार, मी प्रतीक मोरे. आपण आत्ता आहोत लोणेरे विभागामध्ये. आपण जाणून घेणार आहोत लोणेरे विभागातील जनतेची एक सर्वसामान्य मतदाराची प्रतिक्रिया. तर चला जाऊया. काका नमस्कार. तुम्हाला माहिती आहे की आता निवडणुका लागलेल्या आहेत, 20 नोव्हेंबरला निवडणूक आले.
हो. हा.
तर या निवडणुकीमध्ये या महाड विधानसभा क्षेत्रामध्ये कोण कोण उभा आहे तुम्हाला माहिती आहे?
माहिती आहे.
कोण कोण आहे?
भरत शेठ आहेत, मी तिचा काय मला नाव नाही माहिती.
भरत शेठ आणि दुसरीचं नाव माहिती नाही, दुसरे उमेदवार जे आहेत त्यांचा.
नाही. हो.
मग तुम्हाला काय वाटतंय की या विभागामध्ये, आपल्या लोणेरे विभागामध्ये कोणाची हवा आहे?
शेठची वाटते.
शेठची वाटते. शेठची का बरं?
हा, म्हणजे ते कामं केले आणि आम्ही गेलो तर तिथं आमची मेहनत म्हणजे तिथं परत पैशाला गेला कोण काय, एक म्हैस मेली, बैल मेला
शेठनी कामं माफ केली, कामं कर आमचे कामं जाम केली त्यांनी. ज्याची आपलं म्हणजे कसं आहे, ज्याची खावावी त्याची चांगली वाटली,
हम्म.
तर ते पैसे लगेच देतात हो,
ते काम जाम केलं
हां, म्हणजे काही तुम्हाला गरज असली का तुम्हाला लगेच ते मदत करतात.
असे आहे. हा, समजा छप्पर उडाला तरी पण पैसे देतात.
छप्पर उडाला तरी पण पैसे.
हा
म्हणजे सर्वसामान्य माणसाला जेव्हा गरज असते तेव्हा शेठ उपयोगी पडतात, म्हणून शेठ हवे.
हा हो हो.
शेठने आपल्या विभागामध्ये विकास कामं केली का?
केली.
कामं केले, बरंच केले.
बरेच केलेत. म्हणजे तुम्ही ठाम आहात की जे मतदार तुमचे आहेत ते की शेठच्या पाठीशी ठाम आहात, म्हणजे शेठ चौकार मारणार असं तुम्हाला वाटतंय?
हो, ठाम ठाम.
ठीक आहे, तसं सांगू शकत नाही, तसं सांगू शकत
तो काय बी असो, पुढचा बा कोणा सांगू शकत नाही, पण आम्हाला असं वाटतं की शेठ आम्हाला इथे जवळ पडतो तर तो आज 3 वर्ष 3 बाऱ्या तो आमदार झालेला आहे आणि आम्हाला ते जवळ पडतं म्हणून आम्ही त्याच्याकडं काही गरज पडली का त्या शेटकडे जातो.
लगेच जाऊ शकतो. बरं, आपल्यासोबत अजून एक काका आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया प्रतिक्रिया. तुम्ही सांगताय की शेठ आपल्याला उपयोगी पडतात गरजेला, मग काय काय असं काय काय केलेलं आहे शेठने की त्याच्यामुळे?
नाही. कुठले बी काय गुरु मेला, आपला बैल बिल मेला तरी आम्ही जातो त्यांची, बा अशी अशी शेठ आमची नुकसान झाली, देतो ते आम्हाला मदत करतात ते.
हम्म. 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 म्हणजे स्नेहल जगतापला का तुम्ही मतदानच का करणार नाही स्नेहल जगताप यांना?
त्यांनी कधी कधी कामच नाही केलेली ना
ते करायचं आहे, पण ते काय आम्ही कामं करेल त्याला करेल, काम
कामच केलेलं नाही हा.
या भागात. आता ते आलेत,
हे शेठ कमी सांगू शकत आम्ही तुम्हाला, त्याचं काय माहित नाही.
हम्म.
आम्ही एवढं सांगतोय.
पण ते नेहमी किती आपले नंतर पडत नाही. हे शेठ आमच्या हमे सामान नंतर पडते. गोलला जाऊ, मानगाला जाऊ, कुठे जाऊ,
अहो, ही लग्ना बिग्नात आमच्या आहेतच मांडवात कार्यक्रम असला तर.
हम्म.
आता गेल्या वर्षी इथं वनवा लागला, मलण्या चालल्या, लगेच शेटनी त्यांना मदत दिली, असे 10
हम्म. हा,
मुंग मुंग जळली आहे
हजाराची मदत दिली. मूंग जळलं.
म्हणजे मदतीसाठी शेठ तुम्हाला सर्वसामान्य माणसापर्यंत
ते आम्हाला दिलं
हा हो
पोहोचत असतात, तळागाळापर्यंत,
पोचतात पोचतात पोचतात.
हो पोचतात.
म्हणून तुम्हाला शेठच हवे असं तुमचं मत आहे.
शेठ हवे म्हणजे असं आहे, आमच्या उपयोगी पडतात, असं काही नाही, उपयोगी आमच्या पडतात.
हवे म्हणजे काय, त्यांचं नशिबाचं काम आहे. हा,
हां, आमच्या उपयोगी पडतात.
उपयोगी पडतात.
ते काय म्हणतात ना, कुणाला
आपण म्हणजे बघा तुम्हाला
मग चर्चा काय चालू आहे आपल्या इथं विभागामध्ये?
साथ मिळेल.
चर्चा काय चालू आहे आजूबाजूच्या गावांमध्ये?
ते लोकांना तसं आम्ही सांगू शकतो, आपल्या स्वतः सांगू शकतो, लोकांना सांगू शकत नाही.
आमचा स्वतःचा सांगतो की आम्हाला माहिती आहे तेवढी आम्ही सांगतो, दुसऱ्याचं आम्ही सांगू शकत नाही दुसऱ्या गावातल्या.
मग हां, आमच्या स्वतःच आम्ही सांगू शकतो, जगातलं नाही सांगू शकत. तुम्ही मग अशी बोलता आणि तुम्ही आम्हाला सांगता तुम्ही
हम्म. बरोबर.
हा
इकडे मध्ये आम्ही तुम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये, तरी आम्ही काय नाव नाही, तुमची इच्छा ती, आमच्या नाही, दुसऱ्या सांगू शकत नाही आम्ही,
हम्म. बरोबर.
हा, दुसऱ्याचं सांगू शकत.
आपल्या स्वतःपुरतं आपण.
जय
तुम्हाला माहिती आहे निवडणुका लागल्यात आपल्या इथे ते?
हो, माहिती आहे.
कधी आहे निवडणूक, किती तारखेला आहे?
20 तारखेला.
20 तारखेला. कोण कोण उमेदवार आहेत?
उमेदवार भरत शेठ आणि नेहा जगताप.
स्नेहल जगताप. तर काय वाटतं तुम्हाला, आपल्या या विभागातून कोणाला बहुमत मिळेल?
बहुमत आमचा अंदाज आहे नेहाल जगतापला भेटल.
स्नेहल जगतापला का? स्नेहल जगतापला का?
आता नवीनच आहे उमेदवार, त्याला लोकांचं म्हणणं आहे की त्याला निवडून द्यायचा. कारण हां, आणि भरत शेठने आज 15 वर्षे भोगलेलं आहे, पण त्याच्यासाठी नेहाल जगतापचा आमच्या वाडीत तरी हे आहे.
नवीन उमेदवार आहे म्हणून एकदा निवडून द्यायचं. हां, पण का स्नेहल जगतापच का?
स्नेहल जगताप म्हणजे ते आता नवीन आहे म्हणून ते पाहिजे, संधी द्यायला पाहिजे.
नवीन आहे म्हणून एक संधी द्यायला पाहिजे म्हणून. आपल्यासोबत अजून एक बाबा आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. बाबा, तुम्हाला काय वाटतं की या निवडणुकीमध्ये आता हे बाबा बोलतायत की स्नेहल जगताप यांनाच मतदान केलं पाहिजे त्यांना संधी देण्यासाठी, तर तुमचं काय मत आहे याच्यावर?
कारण का आमच्या इथं 15 वर्ष झाली भरत शेटना आमदार होऊन.
हां.
बघा आमचा रस्ता बघा, आमची पाण्याची सोय केलीच नाही इकडे, काहीच केली नाही आमच्या वाडीमध्ये.
म्हणजे त्यांनी विकास कामं केलीच नाही आपल्या इथं, असं तुम्हाला म्हणायचं आहे? मग ते तर सांगतात की आम्ही सगळी वाडी वस्ती अशी राहिली नाही का जिथे आम्ही विकास काम केलं नाही.
अहो काय केला नाही त्यांनी, लोकांचे मंदिरं ठरवण्यात अर्धी मंदिरं मोडणार, त्यांना मोडायला सांगितलं, समाज कल्याण खात्याचा पैसा का ह्याच्या क्षेत्रात नव्हता द्यायचा, त्याला मी बांधताय मंदिरं, हा स्वतःच पैसे देऊन बांधताय.
हां. हां.
आता लोकांच्या लक्षात आलं आहे ह्यांनी ना आमचं मंदिर आम्ही त्याच्या हातात दिलं, आम्ही पूर्ण केलं आहे.
कुठलं आपल्या इथलं मंदिर राहिलंय का अर्ध? बौद्धविहार.
हो, आमचं आम्ही तयार पूर्ण केलं, आम्ही त्याला काही बोलवलं नाही, त्याचा मस्का पण लावायला गेलो नाही
म्हणजे त्यांनी विकास कामं एकंदरीत काहीच केली नाही आपण,
अजिबात. आमच्या इथं वाडीमध्ये काहीच नाही केली,
म्हणून आपण स्नेहल जगताप यांना निवडून देणार आहे.
निवडून द्यायची. आणि नवीन पोरगी आहे, चांगली त्याला हुशार आहे, शिक्षणवाले आहे.
मग स्नेहल जगताप जर निवडून आल्या तर तुमचं एक सर्वसामान्य मतदार म्हणून काय तुम्हाला वाटतं की त्यांनी काय कामं केली पाहिजेत?
हां, तिने ती पोरगी काम करेल का ना, आम्ही तिच्याकडे गेलो होतो खास, तिला सांगितलं आमचे असे असे काम आहेत, आमचं हे आहे. ती बोलले बाबा मला निवडून येऊ द्या, मी तुमची कामं नक्कीच काढणार, असं तिने वचन दिले आम्हाला. म्हणजे आम्ही जण गेलो होतो त्यांना.
कामं म्हणजे अशी कुठली कामं आमदारांनी आपल्या इथं केली पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
हे रस्ता नाही, परत काही विकास नाही, पोरांच्या नोकऱ्यांची सोय नाही. हा इकडे तीन पोरी बायकांना 1500 रुपये दिलं म्हणून झालं नाही. काहीतरी मुलं आता तरुण जवान आहेत, हो अक्षरशः नोकरी नाही लोकांना, लोकं इकडे हे करतायत.
म्हणजे रोजगाराची संधी आपल्या इथं उपलब्ध नाही असं तुम्हाला म्हणायला लागतं.
नाहीच नाहीच.
आपल्या गावामध्ये किती तरुण आहेत?
तरुण तरी 17-18 आहेत.
17-18 आहेत. ते कामाला इथेच आहेत का कुठे?
नाही आपलं मुंबईला पोटं भरता येत, मग काय करायचं?
इथे आपल्या वस्तीमध्ये फक्त वयोवृद्ध माणसं राहतात, म्हणजे तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध झालेली नाही असं तुम्हाला म्हणायचं.
आम्ही समोर आम्ही नाही. आणि आहेत 2-4 तरुण, ते बिचारे इकडे तिकडे जातात कामाला, कुणाचं हे हेल्पर करायला, हातमजुरी
हातमजुरी करायचं कामा.
म्हणजे एकंदरीत आपल्याला तुमचं असं मत आहे की आपल्या इथं विकास कामं झालेली नाही आहेत, आपल्या इथं रोजगाराच्या संधी उपलब्ध नाही आहेत, त्याच्यामुळे आपल्याला परिवर्तन घडवायचं असंच तुमचं म्हणणं आहे.
काय त्यांनी केलं नाही नाही घडवायचं आहे. हो.
काका, कोण आहे का घरात?
येऊ का? या बाहेर.
नमस्कार.
नमस्कार. आम्ही निवडणुकांचा कौल जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. जे सर्वसामान्य मतदार आहेत त्यांच्या मनामध्ये नक्की काय चाललंय, आपल्या विभागामध्ये कोणाची हवा आहे, कोणाच्या नावाची चर्चा आहे, हे जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. तर तुम्हाला माहिती आहे की आपल्या इथे कोण कोण उमेदवार उभे राहिलेले आहेत निवडणुकीच्या साठी? कोण कोण?
आपले मॅडम उद्धव ठाकरेंच्या आणि स्नेहल जगताप आणि शिंदेच्या गटातून bharatshet gogavle.
उद्धव ठाकरेंच्या गटातून स्नेहल जगताप आणि तर तुम्हाला काय वाटतं की आपल्या विभागामध्ये कोणाच्या नावाची चर्चा जास्त आहे?
आमच्या जास्त gogavle साहेब आहेतच, मग आता आमची हवा जास्त उद्धव ठाकरेंच्या ह्याच्यातून आहे.
उद्धव ठाकरेंच्या ह्याच्यातून आहे. का बरं असं का झालं?
कारण आम्ही थोडासा हे त्यांनी काय न्याय बरोबर दाखवला नाही त्याच्यामुळे.
न्याय म्हणजे कशा स्वरूपाचा?
आम्ही इकडे आपल्या पक्षात मेहनत जास्ती झाली नाही, एकदम जसं आयता माणूस जातो.
म्हणजे जे 15 वर्ष ते शिवसेनेमध्ये, म्हणजे शिवसेनेमध्ये जे फूट झालेली आहे ती तुम्हाला पटलेली नाही
हां, 15 एकत्र राहिले राहिले हां, पटलेलं नाही असं आहे.
एक सर्वसामान्य मतदार म्हणून.
हो हो.
मग तुम्ही काय आता त्याच्यावरती काय प्रतिक्रिया देऊ इच्छिता की जे फूट झाली त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
झालं तर आता आम्ही आम्ही परत आता आम्हाला असं वाटतं की उद्धव ठाकरेंची यावी सरकार अशी, कारण कोरोनाच्या कालामध्ये त्यांनी एवढं लोकांना सहकार्य दिलं, दुसरं काय नाही, बाकी काय आहे. परंतु हे जीवन हे जगून आम्ही त्यांच्या ह्यानेच जगलो, एवढं औषध पाणी हे ते पुरवलं उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांच्या सरकारमध्ये असं. नंतर त्यांच्या काय ह्याने हे झालं तरी पण व्हायला तर 5 वर्ष पुरे झाल्यानंतर तुम्ही गेला सोडून तरी हरकत नाही.
बरोबर,
तुम्ही त्यांनी तुम्हाला हे केलं ना, सगळ्या ह्याने निवडून वगैरे आलत आणि आयतं घोडं घेऊन <laughs> गेला असं शेजारी.
तिकडे गेला. तर आपण आता फक्त महाड विधानसभा क्षेत्रापुरतं बोललं तर आता इथे उमेदवार कोण आहेत?
हो.
bharatshet gogavle आणि स्नेहल जगताप.
हो, स्नेह.
तर तुम्हाला या दोघांमध्ये कोणाचं पारडं असं जड वाटतंय की कामामध्ये भरतशेठ कुठेतरी कमी पडले का या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये, की स्नेहल जगताप नवीन आहेत, परिवर्तन पाहिजे म्हणून त्यांना एक संधी द्यायची?
आम्हाला परिवर्तन परिवर्तन पाहिजे.
हे परिवर्तन कशासाठी?
कसं झालं, कारण सच्चाईसाठी काहीतरी इथे थोडंसं आम्हाला <laughs> हे वाटतंय. एखाद्या जसा मुलगा एक दुसऱ्याचा बाप आणि आपला बाप आपला बाप म्हणून समजून घेऊन जातो, हे काय आम्हाला योग्य नाही वाटत. तुम्ही तुमच्या हे तुमच्या वडिलांचं हे ते करा, आणि पण दुसऱ्याच्या वडिलांना आमचंच हे आणि त्याला काय रस्त्यावर टाकायचं, असं आमची इच्छा आहे. होय.
चालेल. म्हणजे इथे तुम्हाला एकंदरीत वाटतं की स्नेहल जगताप यांचं पारडं इथे लोणेरे विभागामध्ये जड आहे का या पन्हाळघर ग्रामपंचायतीमध्ये जड आहे?
हां, जर लोणेरे पन्हाळघर पन्हाळा ग्रामपंचायती पण महाडपर्यंत पण बहुतेक करून जडच आहे फार असं वाटतं लोकांना ह्याच्यातून.
जडच आहे.
म्हणजे बहुतेक करून अगोदर शिवसेनेतूनच होते तेव्हा आम्हाला तेच प्रिय होते.
शिवसेना विरुद्ध शिवसेना असा आता सामना चालू आहे.
हां, असं झालं, विरुद्ध झालं.
ते पण असं सहमतही झालं तरी हरकत नाही, पण आता हे फसवणुकीने झालं म्हणून आम्हाला थोडंसं हे वाटतं.